वैद्यकीय व्यवसाय असल्याकारणाने पेशंटसारखे येतच असतात. त्याच्यामध्ये अलीकडं उदासपणाचं प्रमाण, डिप्रेशनचं प्रमाण खूप जाणवून येतं. तर त्यांच्यासाठी एक सल्ला <laughs> म्हणूया किंवा अशा पद्धतीने ही कविता मला लिहावी वाटली, ती आज वाचून दाखवतो तुम्हाला. की मुख्य म्हणजे पंचमहाभूत ज्याला म्हणतो आपण, सूर्य सूर्य, आकाश, पृथ्वी, तेज, वायू, या पंचमहाभूतांचा जो काही परिणाम आपल्या मनावरती वगैरे होत असतो, तो त्याचा अनुभव घेऊन जर आपण उतरलो त्या याच्यामध्ये, निसर्गामध्ये शिरलो तर जास्त प्रमाणात डिप्रेशन दूर होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने त्यांना एक सल्ला म्हणून म्हणा किंवा अशा पद्धतीने ही कविता आहे. थोडक्यात डिप्रेशनची ट्रीटमेंट म्हटलं तरी चालेल, पाळायचा प्रयत्न करावा, अनाहूत सल्ला आहे. <laughs> वनराईतून फिरता फिरता, वनराईतून फिरता फिरता सभोवतालची हिरवळ पाहता, होईल मन हिरवे आणि भरेल अंगी उर्मी इतकी, जाईल दुबळेपणा मनाचा. वनराईतून फिरता फिरता सभोवतालची हिरवळ पाहता, होईल मनही हिरवे आणि भरेल अंगी उर्मी इतकी, जाईल दुबळेपणा मनाचा. अनंत रूपे पृथ्वीची ही गर्द निळ्या आकाशाखाली, अनंत रूपे पृथ्वीची ही गर्द निळ्या आकाशाखाली, डोंगर सोनसळी पाहत रहा, असता संध्याकाळ तरीही दिसेल सूर्योदय उद्याचा. अनंत रूपी जीवन आठवत नदी किनारी उभे राहा, अनेक रूपी जीवन आठवत नदी किनारी उभे राहा, जीवन ते पहा. वाहत असता कृष्णा दुथडी ठरेल जगणे धर्म मनाचा, वाहत असता कृष्णा दुथडी ठरेल जगणे धर्म मनाचा. सोसाट्याचा सुटेल वारा, सोसाट्याचा सुटेल वारा, स्वच्छ होईल परिसर सारा, दुःखही प दुःखही पळेल वाऱ्यासवे, निरभ्र होईल आकाश आणि कळेल आनंद मनाचा, कळेल आनंद मनाचा. सूर्य तेज अंगी भरेल, दाहकता जी परोपकारी, जाळेल दुष्टांना, जरी संपले आयुष्य सारे, वाटेल पुन्हा तुम्हाला, जगण्यासाठी सुंदर जीवन पुनर्जन्म घ्यावा, जगण्यासाठी सुंदर जीवन पुनर्जन्म घ्यावा. धन्यवाद.